गंगापूर तालुक्यातील सर्व गावातील लोंबकळत्या विजेच्या तारा आणि वाकलेले विजेचे विद्युत खांब तात्काळ मान्सूनपूर्व एक जूनपर्यंत देखभाल दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासण्यात येणार असल्याचा इशारा संतोष जाधव यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की लोंबकळत्या विजेच्या तारा गंभीर प्रश्न असून थोडे जरी वादळ आला की आपल्या कार्यालयाकडून शेतकऱ्यांचा आणि नागरिकांचा तात्काळ विद्युत पुरवठा खंडित केला जातो आणि तासन तास नागरिक हे विजेपासून वंचित राहतात. त्यातच शासन महावितरण कंपनी कार्यालयावर देखभाल दुरुस्तीसाठी करोडो रुपये खर्च करून देखील विद्युत पुरवठा खंडित केला जातो. देखभाल आणि दुरुस्तीच्या नावावरती खर्च होऊन देखील शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांचा वीज पुरवठा खंडित केला जातो. ही अतिशय गंभीर बाब असून त्यासाठी तात्काळ गंगापूर तालुक्यातील सर्व गावातील लोंबकळलेल्या विजेच्या तारा आणि वाकलेले विजेचे विद्युत खांब तात्काळ मान्सूनपूर्व पावसाच्या अगोदर एक जूनपर्यंत देखभाल दुरुस्तीसह विद्युत पुरवठा सुरळीत न केल्यास आपल्यासह आपल्या सर्व उपकेंद्रातील अधिकाऱ्यांना काळे फासणे आंदोलन करण्याचा इशारा संतोष जाधव यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.